पाटोदा तालुक्यातील दासखेडे आणि कुसळम प्राथमिक आरोग्य केंद्र गेल्या दोन वर्षापासून सर्व सुविधानियुक्त बांधून तयार होतं दासखेडीतील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख तर कुसळम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी सहा कोटी एकतीस लाख रुपये खर्च करून होतो मात्र शासनाच्या लालपीचा कारभार त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून उद्घाटनाअभावी ते बंद होतं आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता की रुग्णांची गैरसोय होत आहे तात्काळ सुरू करण्यात यावं याची दखल सहसंचालक डॉक्टर सरिता हजारे सहसंचालक आरोग्यसेवा प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र मुंबई यांनी घेतल्यानंतर संबंधित प्रकरणी डी एच ओ यांना पत्रही दिलं होतं आणि डी एच ओ यांनी एक तारखेपासून दोन्ही ठिकाणचे बाह्य रुग्ण सध्या सुरू आहेत आणि रुग्णांची एक सोय वागते मात्र या ठिकाणी जर पाहिलं आपण तर लाईट म्हणा पिण्याच्या पाणी म्हणा काही गोष्टींची असुविधा आहे त्या पूर्ण करण्यात यावा अशी आमची मागणी आहे पाणी दुषित उकळून वगैरे थंड करून तसंच किंवा फिल्टर पाणी प्यायचं